rahul solapurkarला गोळ्या घाला, udayanraje आक्रमक. सुरेश धस म्हणाले, कवट्या महाकाळ जिथं दिसल तिथं हाना. तर उदयनराजेंनी बोलताना नक्की असं का म्हटले? या जगाच्या पाठीवर एकमेव राजा महापुरुष झाले ज्यांनी जगाला विचार दिले. त्याच विचारांच्या आधारावर देश नाही तर अनेक देश चालत आहेत. तर अभिनेता rahul solapurkarने छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर राज्यभरातून संताप व्यक्त होत आहे. राजकीय नेत्यांकडून solapurkar यांच्या वक्तव्यानंतर टीका करताना ज्याला दिसल तिथं बदडा अशी भावनासुद्धा व्यक्त होत आहे. खासदार आणि शिवरायांचे 13वे वंशज उदयनराजे भोसले आणि आमदार सुरेश धस यांनीही यावर संताप व्यक्त केला आहे. rahul solapurkar कोण आहेत, अशांना गोळ्या घालायला पाहिजे असं udayanraje यांनी का म्हटलं? तर rahul solapurkar नावाचा नालायक नट काहीतरी बोलला आहे. तो जिथे दिसेल तेथे लोकांनी त्याला बदडून काढावं. कवट्या महाकाळ जे बोलला ते अतिशय चुकीचं आहे. अशा विकृती महाराष्ट्रात पैदाच कशा होतात हा माझा प्रश्न आहे, असे सुरेश धस यांनी म्हटलं आहे. तर udayanraje बोलताना म्हणाले, या जगाच्या पाठीवरती एकमेव राजा महापुरुष झाले ज्यांनी जगाला विचार दिले. त्याच विचाराच्या आधारावर देश नाही तर अनेक देश चालत आहेत. एकता हा महाराजांचा मूळ मंत्र होता. लोकशाहीचा पाया शिवाजी महाराजांनी रचला. त्यांनी स्वतःचा स्वार्थ कधीच पाहिला नाही. वेगवेगळ्या जातीच्या लोकांकडे त्यांनी कुटुंब म्हणून पाहिलं. एक विचाराच्या आधारावर आपण वागत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांनी तत्वाशी कधीच तडजोड केली नाही, असे म्हणत rahul solapurkar यांनी केलेल्या वक्तव्यावरून खासदार उदयनराजे भोसले यांनी तीव्र शब्दात भावना व्यक्त केल्या. solapurkar कोण आहे? अशा लोकांच्या जिभा हसडल्या पाहिजेत. या सगळ्यांना जनतेनं दिसेल तिथे ठेचलं पाहिजे. या विकृतीची वाढ झाली तर देशाच्या अखंडतेत वाढ होईल. आम्ही देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहोत. अमित शहा यांची देखील भेट घेऊ. कडक शिक्षा करण्याची मागणी करणार आहोत. याच्या विरुद्ध देशद्रोहाचा कायदा लावला पाहिजे. छत्रपती शिवरायांचे विचार जपले नाही तर देशाचे तुकडे होतील. यांचे चित्रपट हाणून पाडले पाहिजे. या लोकांना गाडलं पाहिजे. मी याचा कठोर शब्दात निषेध करतो. याला गोळ्या घालून मारलं पाहिजे असं मला वाटतं, अशा शब्दात udayanraje यांनी तीव्र संताप व्यक्त केला. तर या संपूर्ण घडामोडींवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.